आपल्या गाडीला आपल्या आवडीचा क्रमांक हवा असं अनेकांना वाटत असतं, पण मग त्यासाठी आरटीओ ऑफिसमध्ये फेऱ्या माराव्या लागतात आणि हे सुद्धा नकोसं होतं. पण अशा सगळ्यांसाठी ज्यांना आपल्या चॉईसचा गाडीचा नंबर हवा आहे पण आरटीओ मध्ये फेऱ्या मारायची इच्छा नाही आहे, अशा सगळ्यांसाठी आरटीओने आता एक गुड न्यूज दिलेली आहे. पंचवीस नोव्हेंबर पासून ऑनलाईन सगळी सेवा उपलब्ध असणार आहे, ज्यामार्फत तुम्ही तुमच्या चॉईसचा गाडीचा क्रमांक घर बसल्या निवडू शकणार आहात. नेमकी काय आहे माहिती आणि नेमकी कुठली ही सेवा आहे जाणून घेऊया. पंचवीस नोव्हेंबर पासून नवीन वाहनांसाठी चॉईस नंबरचं आरक्षण, पैसे भरण्यासाठी आता वाहन खरेदी करणाऱ्याला उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात म्हणजे आरटीओ ऑफिसमध्ये फेऱ्या माराव्या लागणार नाहीयेत. या सुविधेची चाचणी आरटीओने पिंपरी चिंचवडमध्ये यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. आपल्या वाहनाची Number Plate लक्ष वेधून घेणारी असावी असं अनेकांना वाटत असतं, पण आपल्या आवडीची Number Plate मिळवण्यासाठी त्याची वेबसाईटवर पडताळणी करून त्याचं आरक्षण आणि पैसे भरण्यासाठी आरटीओ कार्यालयात जावं लागत होतं. पण आता ही सेवा पूर्णपणे फेसलेस करण्यात आली आहे. आवडीचा क्रमांक मिळवण्यासाठी Fancy Parivahan या वेबसाईटवर आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करून आपल्या आवडीचा क्रमांक आरक्षित आता करता येणार आहे. त्याचे पैसे सुद्धा ऑनलाईन भरता येणार आहेत. पण जर तुम्ही मागितलेल्या क्रमांकासाठी एकापेक्षा अधिक अर्ज आले तर त्याची लिलाव प्रक्रिया पूर्वीसारखीच ऑफलाईन होणार आहे. त्या क्रमांकासाठी अधिकचे पैसे मोजणाऱ्याला त्या क्रमांकाची ऑफलाईन पावती देण्यात येईल असं आरटीओ अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आरटीओने सप्टेंबरमध्ये चॉईस क्रमांकाच्या शुल्कात सुमारे दुपटीनं वाढ केली आहे. शून्य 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 एक या क्रमांकासाठी मुंबई शहर आणि उपनगर, ठाणे, रायगड, पुणे, नागपूर, औरंगाबाद, कोल्हापूर, नाशिक या शहरांमध्ये सहा लाख रुपये मोजावे लागतात. गेल्या दोन महिन्यांमध्ये मुंबईतल्या आरटीओ कार्यालयांमध्ये सहा हजारांपेक्षा जास्त चॉईस क्रमांकांची विक्री झाली आहे आणि त्याच्या माध्यमातून आरटीओला बारा कोटींपेक्षा अधिकचा महसूल प्राप्त झालाय. आता तुम्ही विचाराल हे तर सगळं झालं, पण चॉईस क्रमांक निवडायचा कसा, जाणून घेऊया. तर Fancy Parivahan संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवर जाऊन मोबाईल आणि ईमेलच्या मदतीने ओ टी पी मिळवून रजिस्ट्रेशन करायचं. त्यानंतर उपलब्ध असलेल्या चॉईस क्रमांकांमधून आवडीचा क्रमांक निश्चित करायचा, त्याचे पैसे ऑनलाईन पेमेंट गेटवेच्या मदतीने भरायचे, ई पावतीची प्रिंट काढून वाहन विक्रेत्याकडे सादर करायची. तर या छोट्या आणि सोप्या प्रक्रियेतून आता घर बसल्या तुम्हाला तुमच्या गाडीसाठी आवडीचा क्रमांक मिळणार आहे. ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.